वाव, अरे काय पिलं मी? आहे Lungs care drop. आज पाहिलं गेलं तर मी काय घेतलं असेल, कशासाठी घेतला असेल, तर सनेज बरोबर आम्ही एका मिशनवरती काम करतोय, मिशन हेल्थ वेल्थ हॅपीनेस. आणि आपण नेहमी म्हणतो हेल्थ is wealth. आणि आज आरोग्याची काळजी घेणं फार गरजेचं आहे. आज प्रदूषण खूप वाढतंय, हवेचं प्रदूषण आहे, त्याच्यानंतर पाहायला गेलं तर पाण्यामध्ये प्रदूषण आहे, जिकडं जाईल तिकडं प्रदूषण आहे. आज दिल्लीमध्ये तर एवढं प्रदूषण झालंय, एक व्यक्ती, एक लहान बाळ 33 सिगरेट इतकं जो श्वास येतोय तो 33 सिगरेट पिल्यानंतर जे धूर आतमध्ये जाणार तेवढा घेतो. आज महाराष्ट्रामध्ये पुणे एक नंबरला आहे प्रदूषणामध्ये. मग आज भयंकर लेवलला प्रदूषण चालू आहे. त्याच्यानंतर पाहायला गेलं तर आपल्या शरीरातून मायक्रो प्लास्टिक आपल्या शरीरामध्ये जातो. मग आज एक क्रेडिट कार्ड एवढं मायक्रो प्लास्टिक आपल्या शरीरामध्ये जातं. मग आज एवढं मोठं प्रदूषण होतंय आणि आज आपण शरीरामध्ये आपल्या सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ऑक्सिजन आहे. आणि ऑक्सिजन जातो कुठं? आपल्या Lungs मध्ये. आणि हे सगळं झाल्यामुळं, प्रदूषण झाल्यामुळं कॅन्सरचं प्रमाण वाढतंय. आणि कॅन्सर जर झाला तर कमीत कमी 50 लाख, 60 लाख, 1 करोड रुपये लागतायत, घर विकावं लागतंय, सोनं विकावं लागतंय, या सगळ्या गोष्टी आहेत. मग आज ह्या सगळ्या गोष्टीपासून आपल्याला स्वतःला प्रोटेक्ट होणं फार गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी आज सनेजने जबरदस्त लेवलचं एक प्रोडक्ट आणले, ते म्हणजे Lungs क्लीनर, म्हणजे काळजी घेणारा प्रोडक्ट आहे. मग आज हे पाहिलं गेलं तर जबरदस्त लेवलला नॅशनल इन्ग्रेडियंट आहे, त्याच्यामध्ये आज कुठलाही साईड इफेक्ट नाहीये. आणि रोज जेवणाच्या आधी 4-5 थेंब पाण्यातून घेऊ शकता कोमट, किंवा डायरेक्ट जिभेच्या खाली तुम्ही घेऊ शकता. सकाळ संध्याकाळ जर 2 टाइम हे जर ड्रॉप तुम्ही घेताय तर आपलं Lungs प्रोटेक्ट होणार आहे, आपण हेल्दी राहणार आहे, आणि जो दवाखान्याला पैसे जाणार आहेत ना ते आपले वाचणार आहेत. सो स्वतःची काळजी घ्या आणि एकदा स्वतः फॅमिली, आपले मित्र असतील त्यांच्यापर्यंत हा लंग ड्रॉप पोहोचवा. मी गॅरंटी देतो, शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा, राईट ना? जर आपले आरोग्य चांगलं असेल तर आपल्याकडे पैसा पण येणार आहे. So thank you very much.